लोकसभेचा निकाल लागल्यानंतर महायुतीला बसलेला फटका पाहता विधानसभेच्या आधी घटक पक्षातील अनेक नेते फुटणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यामध्ये ठाकरे गटाकडे अनेकांचा कल असू शकतो. विशेष करून जे ठाकरे यांना सोडून गेले होते ते परत येऊ शकतात असं बोलल्या जात आहे. आता नेमके कोणते नेते ठाकरे यांच्याकडे परतणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सानिका. त्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता जे नेते ठाकरे यांच्याकडे जाऊ शकतात त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे Gajanan Kirtikar. अमोल कीर्तीकर ठाकरे गटात आहेत तर वडील Gajanan Kirtikar शिंदे गटात आहेत. गजानन कीर्तिकरांच्या पत्नी आणि अमोल कीर्तिकरांच्या आईनेही स्पष्ट सांगितलं की आपण अमोल कीर्तिकरांनाच मतदान केलं होतं. त्या दिवशी त्यांनी मांडलेली भूमिका आणि नंतर Gajanan Kirtikar यांच्यावर झालेले आरोप पाहता ते ठाकरे यांच्याकडे परत येऊ शकतात असं बोलल्या जातंय. महायुतीचा धर्म गजानन कीर्तिकरांनी पाळला नाही असं दरेकर म्हणाले आहेत. याचा परिणाम दुसऱ्या एका नेत्यावरही होऊ शकतो अशी चर्चा आहे. त्यातलंच एक नाव म्हणजे आनंदराव अडसूळ. शिंदे गटातील नेत्यांनी तसेच दरेकर यांनी कीर्तिकर यांच्यावर आरोप केल्यानंतर कीर्तिकर यांच्यावर कार्यवाही झाली तर आम्हीही विचार करू असा एक प्रकारचा इशाराच अडसूळांनी शिंदे गटाला दिला होता. आधीच अमरावतीतून ते लोकसभेसाठी इच्छुक होते, पण त्यांचे विरोधक नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यात आली होती. तेव्हापासून ते नाराज होते असंही बोलल्या जाते. यातलं पुढचं नाव म्हणजे Bhavana Gawali. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Bhavana Gawali यांची अखेरच्या क्षणी उमेदवारी कापून शिवसेना शिंदे गटाने खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना संधी देऊन आधीच शिंदे यांनी Bhavana Gawali यांची नाराजी ओढवून घेतली आहे. म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक गड म्हणून ओळखला जातो. मागील पंचवीस वर्षांपासून गवळी चांगल्या मतांनी निवडणूक जिंकून येत होत्या. Bhavana Gawali यांनी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे हरिभाऊ राठोड, दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसचे शिवाजीराव मोघे तर दोन हजार एकोणावीस मध्ये काँग्रेसच्या माणिकराव ठाकरे यांचा एक लाखाच्या फरकाने त्यांनी पराभव केला होता. तरीही त्यांच्यावर अन्याय झाल्यामुळे त्यांचे समर्थक ठाकरे गटाकडे जाण्याबाबत सकारात्मक असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर कृपाल तुमाने हे सुद्धा ठाकरे यांच्याकडे जाऊ शकतात अशी चर्चा आहे. रामटेक हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण विद्यमान खासदाराऐवजी भाजपने काँग्रेसमधून फोडून आणलेला उमेदवार स्वीकारला. त्यामुळे uddhav thackeray यांची साथ सोडून शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय तुमाने यांच्यासाठी आत्मघातकी ठरला अशी चर्चा सर्वत्र आहे. ठाकरेंसोबत असते तर रामटेकमधून तेच उमेदवार असते अशी कट्टर शिवसैनिकांमध्ये कुजबूज असल्याचं ऐकू येतंय. त्यानंतरचं नाव म्हणजे किरण सामंत. किरण सामंत हे उदय सामंत यांचे भाऊ आहेत. किरण सामंत यांच्या नावाची चर्चा होती, पण त्यांना देखील ऐनवेळी हुलकावणी मिळाली. त्यानंतर किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांचे बॅनर हटवले, त्यावरून अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर किरण सामंत नाराज असूनही शांत राहिले. मात्र आता राणे जिंकून आल्यानंतरही त्यांच्यावर आरोप सुरू झाले. अशी सगळी स्थिती असताना त्यांचा शिंदे यांच्याकडे फार कल राहणार नाही अशी चर्चा आहे. या व्यतिरिक्त कोणते नेते परत ठाकरे यांच्याकडे जाऊ शकतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.